जय जिजाऊ, जय शिवराय. मत माझं प्रतिक्रिया तुमची यामध्ये आपलं सहर्ष स्वागत. मित्र हो, कुठल्याही विरोधाला एक सीमा असते. विरोध हा कुणाचा करावा आणि कुणाचा करू नये याचाही मेळ असला पाहिजे. आणि विरोध करून जर काही आपलं फलित साध्य होत असेल तर त्या विरोधाला धार येते. पण ज्या वेळेस आपला विरोधक नसताना त्याचा विरोध करणं म्हणजे यामधून जातीय तेढ निर्माण करणे हाच उद्देश दिसतो. तेव्हा त्यासाठी प्रत्येक गोष्टीचा लेखाजोखाही केला पाहिजे. आता आपल्या मराठवाड्यात, महाराष्ट्रात एक नावारूपाला आंदोलन म्हणजे मनोजदादा जरांगे पाटील, ज्यांनी मराठी आरक्षणाचा लढा इसवी सन 2009 पासून सुरुवात करून उभारला आणि या 10 महिन्यामध्ये त्या लढ्याने एक असं मोठं स्वरूप धारण केलं आणि प्रत्येक जनमानसापर्यंत हा लढा पोहोचला. आणि त्या लढ्याचं प्रारूप म्हणून एवढा मोठा 30-32% मराठा समाज असणाऱ्या समाजाला यावेळेस काहीतरी मिळणार या आशेनं आणि हा लढा विजयाच्या दिशेनं आगेकूच करत असताना काही विघातक अशी भ्रष्ट नेते मंडळी यामध्ये खोडा घालत आहेत. विषय सांगायचा म्हणजे मनोजदादा जरांगे पाटलाचं आंदोलन हे कुठल्याही समाजाच्या व्यक्तीच्या विरोधात नाही. आपल्या स्वतःच्या मराठा समाजाच्या मुलाबाळांच्या न्याय हक्कासाठी जो माणूस प्रखरपणे, निस्वार्थीपणे आंदोलन छेडतो आहे, कुठल्याही प्रकारे मॅनेज होत नाही आणि त्या आंदोलनाला खीळ देण्याचं काम काही प्रवृत्ती करीत आहेत. उदाहरण सांगायचं झालं तर आंतरवाली सराटी शेजारीच ज्यावेळेस जरांगे पाटलांनी 8 जून रोजी आंदोलनाला सुरुवात केली आणि त्यानंतर 6 दिवसानंतर त्यांचं उपोषण सुटलं ते शंभूराज देसाई यांच्या मध्यस्थीने. त्याचवेळी लक्ष्मण हाके नावाचे गृहस्थ, ज्यांना निवडणुकीमध्ये नोटा एवढीही मतं पडत नाहीत, ज्या ठिकाणी धनगर समाजाचं प्राबल्य किमान 60% आहे त्या मतदारसंघातून त्यांना नोटा एवढीही मतं मिळत नाहीत आणि तो समाज आंतरवाली शेजारी वडीगोद्री येथे उपोषणाला बसला आहे. आणि त्याच्या उपोषणाला भरीसभर म्हणून ज्या आंतरवालीजवळून बीड नजीक आहे तिथून कधीही न अंतर्धान पावलेल्या पंकजा मुंडे येतात, तिथूनच औरंगाबाद जवळ आहे. माजी खासदार असलेले चंद्रकांत खैरे यांना कधीही मराठा समाजाचे नेते मनोजदादा जरांगे पाटील दिसले नाहीत, ते सुद्धा येतात. आणि ज्यांनी महाराष्ट्र सरकारमध्ये गोपनीयतेची व कुणाभोवतीही आकसभाव ठेवणार नाही अशी शपथ घेतलेली छगन भुजबळ सुद्धा या आंदोलनाच्या दिशेने निघत आहेत. मला एक सांगायचं आहे की आत्तापर्यंत आमच्या एखाद्या मराठा समाजाच्या नेत्यानं कुणाविषयी आकस घेतला का, कुणाला विरोध केला का? जरांगे पाटील सुद्धा म्हणतात की माझा यांना विरोध नाही, पण यांचा बोलविता धनी आणखी कोणीतरी म्हणजे भुजबळ आहे. विशेष सांगायचं म्हणजे नवल याचं वाटतंय, जे आंदोलन करतात त्या आंदोलनामध्ये आंदोलन करणाऱ्याच्या आरक्षणाला कुठेही धक्का लागत नाही. त्यांची मागणी आहे की मराठ्यांना आरक्षण ओबीसीमधून देऊ नका, परंतु त्यांच्या ओबीसीचा एक डेटा तुम्हाला मी वाचून दाखवतो. महाराष्ट्रामध्ये आरक्षण आहे 50%, त्यामध्ये SC 13%, SC 7% आणि OBC 32%. OBCमध्ये 32%मध्ये विजेला 3% आहे, NTला 2.5% आहे, NTCला 2.5%, 3.5% आहे, ज्यामध्ये धनगर येतात, NTC ज्यामध्ये धनगर समाज येतो यांचा वेगळा प्रवर्ग आहे. NTD 2मध्ये 2% आरक्षण आहे, त्यामध्ये वंजारी येतात आणि SBCला 2%. अशा एकूण आरक्षणाला कुठेही धक्का नाही. जे OBCचं आरक्षण 19% आहे त्यामध्ये अजिबात धक्का लागत नाही. धक्का न लागणाऱ्या जातीची तुम्हाला यादी सांगतो, ज्यांना मराठा समाजाच्या आरक्षण OBCमध्ये जरी गेलं तरी धक्का लागणार नाही अशा जाती आहेत. उदाहरणादाखल थोड्या सांगतो. धनगर, वंजारी, साळी, कोळी, वडार, कुंभार, कंजारभट, पारधी, रामोशी, गोसावी, बेलदार, भंडारी, भुत्ते, गारुडी, लोहार, गोंधळी, जोशी, कोल्हाटी, मसनजोगी, नंदीवाले, पांगुळ, वैद्य, वासुदेव, भोई, बहुरूपी, मुस्लिम, मदारी जादूगार, गवळी अशा असंख्य जाती आहेत की ज्यांना मराठा समाजाच्या आरक्षणाचा अजिबात धक्का लागत नाही. तरीसुद्धा या लक्ष्मण हाके असोत, प्रकाश शेंडगे असो, टीपी मुंडे असो, स्वार्थापोटी काहीतरी पैसे देऊन किंवा लालूच दाखवून किंवा यांना यांचं आपली स्टंटबाजी करायची म्हणून यांना कोणीतरी हुसकावलेलं आहे. पण सर्व OBC समाजाला व मराठा समाजाला माझी विनंती आहे की आपल्यात वैर न वाढवता आपण कुठल्याही समाजाच्या विरोधात नाहीत हे जरांगे पाटील वारंवार सांगतात. कारण ज्या ज्या ठिकाणी आपला हिस्सा आहे तो तेच आरक्षण मनोजदादा जरांगे पाटील मागत आहेत. पण हे भुजबळांनी जे आत्तापर्यंत खेळी केल्या त्या खेळीचाच हा एक भाग आहे आणि त्याला जातीयवाद पेरायचा आहे. यापासून प्रत्येकाने सावधान राहिलं पाहिजे. व मनोजदादा जरांगे पाटलांनी सांगितलंय की आपण आपलं आरक्षण मिळवणारच आहोत, पण त्यासाठी सर्व समाजांनी सावधान राहिलं पाहिजे. कारण धनगर आरक्षणाचा मुद्दा असो, दलितांच्या प्रश्नाचा मुद्दा असो अथवा मुसलमानांच्या प्रश्नाचा मुद्दा असो अथवा 12 बलुतेदारांचाही जरी मुद्दा असेल तरी मनोजदादा जरांगे पाटील मराठा आरक्षणाचा प्रश्न निकाली लागल्यानंतर या सर्वांच्याच प्रश्न सोडण्यासाठी तत्पर राहणार आहेत. तेव्हा आणि आजही गावखेड्यातली परिस्थिती अजिबात वेगळी नाही. कुठेही या समाजामध्ये भांडणं नाहीत, एकोप्यानं राहतात, एकमेकाशी व्यवहार करतात. पण शे काही 5-25 नेते यांना समाजामध्ये फूट पाडून आपली पोळी पिकवून घ्यायची आहे. त्या ठिकाणी पंकजा मुंडे असो, चंद्रकांत खैरे असोत, यांची नावं घेण्याचे विषयच एकच, ते माझे काही विरोधी नाहीत, माझ्या धुऱ्याला धुरा नाही. पण आत्तापर्यंत तुम्हाला मनोजदादा जरांगे पाटलाचं आंदोलन दिसलं नाही का, प्रश्न हा येतो. कारण ज्या ज्यावेळी मराठा आरक्षणाचं आंदोलन चालू होतं त्या त्यावेळी भुजबळांनी एल्गार सभा काढल्या, आमचा विरोध नव्हता. लोकशाहीमध्ये प्रत्येकाला आंदोलन करण्याचा अधिकार आहे आणि ते करा, पण.